नमो buddha मित्रांनो. जेव्हा गौतम बुद्धाचं लग्न झालं आणि तो जेव्हा सांसारिक जीवनात रमला त्यावेळी शुद्धोधनाने सुटकेचा निश्वास टाकला. पण त्याला राहून राहून असित मुनींची भविष्यवाणी ही तिला सारखी आठवत होती. ते भविष्य खरे होऊ नये म्हणून राजा शुद्धोधनाने गौतम बुद्धाला सुखाच्या अशा सुखसोयींमध्ये अडकून ठेवण्याचा निर्धार केला. तर चला तर मित्रांनो, पाहूया या एपिसोडमध्ये शुद्धोधनाने अशा कोणत्या दोन मार्गांचा अवलंबन केला की त्याला वाटले की या सुखसोयींमधून Gautam buddha हा अजिबात निघणार नाही, तो वैराग्याच्या मार्गाला जाणार नाही आणि या सुखसोयींमध्ये तो अडकून पडेल. मित्रांनो, हा जर एपिसोड सुरू होण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
चला तर मित्रांनो, या एपिसोडला आपण सुरुवात करूया. राजा शुद्धोधनाने पहिली सुखसुविधा अशी योजली होती की त्याने गौतम बुद्धासाठी तीन वेगवेगळे राजमहल तयार केले होते. एक राजमहल त्याला हिवाळ्यामध्ये राहण्यासाठी, एक राजमहल त्याला उन्हाळ्यात राहण्यासाठी आणि एक राजमहल त्याला पावसाळ्यात राहण्यासाठी. अशा प्रकारे त्यांनी ही योजना आखली होती की तिन्ही राजमहल राजा शुद्धोधनाने गौतम बुद्धासाठी उत्तेजक अशा सर्व साधनांनी ते सुसज्ज केले होते. तसेच त्यांनी वेगवेगळ्या आणि मनाला मोहित करणाऱ्या फळा आणि फुलांच्या झाडांनी ते सुशोभित केले होते. तर राजा शुद्धोधनाची दुसरी युक्ती अशी होती की शुद्धोधनाने आपल्या कुटुंबाचा पुरोहित उदयीन याच्याशी सल्लामसलत करून त्याने गौतम बुद्धासाठी सुंदर अशा युवतींनी भरलेल्या अंतपुराची स्थापना करायचे ठरवले. तेव्हा राजा शुद्धोधनाने जीवनातील सुख उपभोगासाठी राजकुमाराला म्हणजे गौतम बुद्धाला कसे वश करून घ्यावे असा त्या सुंदरींना सल्ला देण्यास पुरोहित उदयीनास सांगितले. तेव्हा तो पुरोहित उदयीन हा अंतपुरात ठेवलेल्या सुंदर स्त्रींना एकत्र करून त्याने राजपुत्राला म्हणजे गौतम बुद्धाला कसे काही वश करून घ्यावे याची त्याने माहिती देण्यास सुरुवात केली. तेव्हा तो त्यांना उद्देशून म्हणाला की तुम्ही सर्व प्रकारच्या वशीकरण कलामध्ये एकदम कुशल आहात, तुम्हाला प्रेमाची भाषा जाणण्यात एकदम चतुर आहात, तसेच तुमच्याकडे सौंदर्य आहे, तुमच्याकडे आकर्षकता आहे, तुम्ही सर्व प्रकारच्या कलामध्ये एकदम वाकबगार आहात. तुमच्या या कलागुणांनी ज्यांच्यामध्ये वासना जरासुद्धा शिल्लक राहिलेली नाही त्या योग्यांचे सुद्धाही तुम्ही चित्त निस्तर करू शकता. तसेच ज्या देवांना फक्त अप्सराच बोलवू शकतास त्या देवांना सुद्धा तुम्ही आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये गुरफटवू शकता. पुढे पुरोहित म्हणाला, हृदयातील भावना व्यक्त करण्याच्या कलाकौशल्याने, तुमच्या नखरेलपणामुळे, तसेच तुमच्या आकर्षक शरीराने आणि अकृत्रिम अशा लावण्याने जर तुम्ही कुठल्याही स्त्रीला मोहित करू शकता मग तर पुरुष एकदम सहज तुमच्या जाळ्यामध्ये ओढवू शकता.
तेव्हा तुमच्याकडे असलेलं सर्व काही वशीकरण कौशल्य जर तुम्ही योग्य प्रकारे साध्य केलं तर तुम्ही सहजपणे त्या राजपुत्रांना जिंकून तुम्ही तुमच्या प्रेमभावनेमध्ये तुम्ही त्याला बंदी करू शकता आणि त्याला तुम्ही आयुष्यभर तुमच्यासोबत तुमच्या प्रेमाच्या जाळ्यात तुम्ही फसवून ठेवू शकता. याच्यामध्ये जरासुद्धा संशय नाही की राजपुत्र हा त्याच्या पराक्रमामुळे खूप महान आहे, पण तुम्हाला त्याचं काय? परंतु स्त्रीचे सामर्थ्य हे एका वीरापेक्षा सुद्धा मोठे आहे आणि हाच तुमचा दृढ निश्चय असू द्या, म्हणजे तुम्ही त्या राजपुत्राला लवकरात लवकर तुम्ही तुमच्या जाळ्यात फसवू शकता. अंतपुरातील सुंदरींचे मनोबल वाढवण्यासाठी पुरोहित उदयन याने काही उदाहरणं दिली. तो एक उदाहरण देत म्हणाला की प्राचीन काळी ज्याला जिंकणे देवालाही सोपे नव्हते अशा एका तपस्व्याला काशीमधील एका सौंदर्यवती वेश्येने त्याला लाथा मारून झिडकारून त्याला आपल्या पायी लोळण घ्यायला लावले होते. तसंच त्याने अजून एक उदाहरण दिले. तो पुढे म्हणाला, जेव्हा महान तपस्वी विश्वामित्राला तो तपश्चर्येमध्ये निमग्न असताना सुद्धा घृता नावाच्या एका वेश्येने त्याला जंगलात 10 वर्ष बंदी करून ठेवले होते. यासारख्या अनेक तपस्व्यांना जेथे स्त्रियांनी कवडीमोल केले होते, तेव्हा एखाद्या तारुण्यात प्रवेश करत असणाऱ्या राजपुत्राला अशा कोमल राजपुत्राची काय कथा, असे सगळे उदाहरण देऊन पुरोहिताने अंतपुरामधल्या सुंदर युवतींचे मनोबल वाढवले आणि तो पुढे म्हणाला की तुम्ही अगदी धीटपणाने पूर्ण प्रयत्न करा आणि राजकुळाची वंश परंपरा ही गौतम बुद्धाकडून मोडली जाणार नाही याची खात्री घ्या. अशा प्रकारे राजा शुद्धोधनाने गौतम बुद्धासाठी 3 राजमहाल बांधले आणि सौंदर्यवती स्त्रींना गौतम बुद्धाजवळ पाठवले त्याला वश करण्यासाठी, जेणेकरून तो सुख उपभोगाच्या आपल्या जीवनात मग्न राहील आणि त्याच्या मनी कधी संन्यासी होईल हे येणार नाही. तर मित्रांनो, या एपिसोडमध्ये इतकेच आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे सौंदर्यवतींनी गौतम बुद्धाला वश करण्यासाठी प्रयत्न केले आणि त्याच्यावर गौतम बुद्धाचं उत्तर काय होतं. मित्रांनो, हा जर एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.